काजल अशोक जाधव यांची महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल मोडनिंब येथे सत्कार संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील वडशिंगे येथील रहिवासी असणारे अशोक बबन जाधव यांची कन्या तसेच अरण येथील संत सावतामाळी विद्यालयाची विद्यार्थिनी व कुस्ती क्षेत्रात 11 वेळा ऑल इंडिया चॅम्पियन्स ठरलेली काजल अशोक जाधव यांची MPSC खेळाडू कोट्यातून महसूल सहाय्यक अधिकारी पदी निवड झाल्याबद्दल मोडनिंब येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून व त्यांचे आशीर्वाद घेऊन काजल जाधव या विद्यार्थिनीचा मोडनिंब नगरीत सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य भारतबा शिंदे, शर्मिलाताई कोळी, संगीताताई जाधव, MS Patil उर्फ बप्पा शिवाजी सुर्वे, दीपक सुर्वे, संजीव शिंदे, बालाजी वाघमारे, लक्ष्मीकांत खंदारे, ग्रामपंचायत सदस्य अमर ओहोळ, प्रकाश कोळी, सुनील सुर्वे, दादुल सुर्वे हे उपस्थित होते. काजल अशोक जाधव ही विद्यार्थिनी शेतकरी कुटुंबातील असून तिचे वडील हे शेती करीत दुधाचा व्यवसाय करतात. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत काजलने हे दैदिप्यमान यश मिळवले असून कुस्ती क्षेत्रात तर तिने 11 वेळा ऑल इंडिया चॅम्पियन्स होण्याचा मान पटकवला. जिल्हा परिषद सदस्य भारतआबा शिंदे यांनी काजलला वेळोवेळी तिच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत केल्याचं काजलच्या वडिलांनी बोलताना सांगितलं. शिवजयंतीनिमित्त काजलचा महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल मोडनिंब नगरीत सन्मान होतोय हे आमच्या भाग्याच असल्याचं काजलचे वडील म्हणाले.